नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम नॉनव्हेजसारखी भन्नाट भाजी, चमचमीत आणि झणझणीत तर असणारच, शिवाय जिभेची चवही वाढवेल. एखाद वेळेस भाजीला काही सुचले नाही तेव्हाही आपण बनवू शकतो, ती म्हणजे हिरवीगार कांद्याच्या पातीचे मुठे. सुरुवात करूया. तर मस्त असे मुठे बनवण्यासाठी इथे मी मिक्स डाळी घेतल्या आहेत. मिक्स डाळीमध्ये तुवर डाळीचं प्रमाण मी इथे जास्त घेतलं आहे. तुवर डाळ अर्धी ते पाऊण वाटी एवढी, त्यानंतर चणा डाळ घेतली दोन ते अडीच चमचे, मूग डाळ दोन ते अडीच चमचे आणि मसूर डाळसुद्धा दोन ते अडीच चमचे. म्हणजे तुवर डाळीपेक्षा या सर्व डाळी कमीच घ्यायच्या, म्हणजे पाव वाटीला या थोड्याशा कमी आहेत. आता इथे मी एक जोडी एवढी कांद्याची पात घेतली आहे. जो हा पातीचा कांदा आहे तो आपण कट करून घेऊयात. कट करण्याआधी सर्व ही कांद्याची पात मी धुवून घेतली आणि सर्व पाणी निथळून घेतलं. आता हा जो पातीचा कांदा आहे पंख्याखाली ठेवूयात, म्हणजे शिल्लक राहिलेले थोडंफार पाणीसुद्धा निघून जाईल. तर डाळ बघा, डाळसुद्धा आपली एक बरोबर तीन ते चार तास मस्त भिजून गेली आहे. आता यातील पाणी आपण निथळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम डाळ फुगली, सर्व मिक्स डाळी मस्त भिजून गेले आहेत. हे पहा, डाळ जर जास्त वेळ भिजली तर हे मुठे थोडेसे लदलद होतात, म्हणून एक चार ते पाच तास पेक्षा जास्त डाळ भिजू देऊ नका. आता डाळींमधलं सर्व पाणी काढून घेतलं आणि डाळ अशी चाळणीवर पाणी निथळायला ठेवले. आता डाळीसोबतच आपण वाटणार आहोत एक तीन ते चार हिरवी मिरची, एक पाच ते सहा लसण पाकळ्या, त्यानंतर एक पाव इंच एवढा आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे आणि मूठभर कोथिंबीर. आता हे सर्व मसाले आपण या डाळमध्ये घालून घेऊयात. तर इथे मी डाळ दोन बॅचमध्ये दळणार आहे. अर्धी डाळ मी आता सुरुवातीला घातली आणि सोबतच ह्या मसाले घालून घेतले, मिरची, लसूण, आले. आता हे थोडंसं आपल्याला असं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे काढून घेऊयात आणि दुसरीही बॅच मी या पद्धतीने दळून घेतली. आता मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला आपण मसाल्यांसोबत डाळ दळली, नंतर जो मसाला असतो दुसऱ्या बॅचला तो सर्व लागून मस्त निघून येतो. आता यात घालूया चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, त्यानंतर एक अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट आणि दोन चिमूट हिंग. हे सर्व आता या वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मिक्स करायचं आहे. इथे लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण हिरवी मिरचीसुद्धा घेतलीच आहे. मसाले मिक्स करून झाल्यावर इथे चिरून घेतलेली सर्व कांद्याची पात घालून घेतली. कांद्याची पात घालताना मस्त अशी कोरडी करून मगच घाला. तर मी इथे पंख्याखाली थोडीशी सुकवून घेतली होती, कोरडी करून घेतली होती आणि मस्त घट्टसर हाताने प्रेस करून मस्त मिक्स करून घेतली. आता मुठे बनवायला घेऊया. तर अलगद हाताने हे मुठे असे बनले जातात. हे पहा, तर असे आपण सिलेंडर आकारात किंवा राऊंड शेपमध्येही बनवू शकतो. लांब आकारात किंवा गोल आकारात सुद्धा आपण हे मुठे बनवू शकतो. तर आता एका चाळणीला मी इथे तेल लावून घेते आणि तेल लावून आपण यावर मुठे एक एक करून ठेवूयात. तर इथे सर्व मुठे मी असे बनवून घेतलेत, हे पहा. आता गॅसवर मी टोप ठेवून घेतला आणि मस्त असं पाणी खळखळ उकळल्यावरच हे मुठे ठेवायचे आणि मध्यम आचेवर हे मुठे शिजवून घ्यायचे एक दहा ते बारा मिनटं. गॅस अजिबात लो करायचा नाही. टोपात पाणी गरम करताना सुद्धा अर्धा टोप एवढंच पाणी घ्या, जास्त फुल भरून टोप पाणी उकळायला ठेवू नका. वाटण्यासाठीचे मसाले भाजून घ्या. तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबरं मी असं भाजून घेत आहे. खोबरं लवकर जळतं म्हणून असं पटकन काढून घेऊयात आणि कांदा, लसूण, आलेसुद्धा असे भाजून घेतले. तुम्ही हवं तर हे वरवरचं काळं थोडंसं काढून घेऊ शकता असं या पद्धतीने. आता खोबरं आपण असे तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यात घेतले, आल्याचेही तुकडे करून घेतले. आलं आणि खोबरं थोडंसं असं एकदा फिरवून घ्यायचं, हे पहा. मग नाहीतर मग खोबरं थोडंसं जाडसर राहून जातं आणि आलंसुद्धा. आलं खोबरं थोडंसं एकदा फिरवल्यानंतर आता यात भाजून घेतलेला कांदा, एक दहा ते बारा लसण पाकळ्या, अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घालून हे पुन्हा पाणी न घालताच असं दळून घ्यायचं. तर हे पहा, अजिबात इथे मी पाणी घातलं नाही, हे कोरडंच असं हे मिक्सरला फिरवून घेतलं. शक्य होईल तेवढं बारीक फिरवायचं. त्यानंतर आता मुठेही आपण चेक करून पाहूयात. तर एक दहा ते बारा मिनिटानंतर मुठेसुद्धा मस्त शिजले आहेत. गॅस बंद करून हे थंड होऊ देऊयात. तर सर्व मुठे एका प्लेटमध्ये काढून घेऊन त्याचे असे हे दोन भागांमध्ये मी तुकडे करून घेतलं. तुम्ही हवं तर अख्खेसुद्धा मुठे राहू देऊ शकता. तर असे मी दोन दोन भाग मुठ्यांचे करून घेतले. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात मुठे परतवले जातील एवढंच तेल घालून घेतलं. जास्त मुठे आपल्याला कुरकुरीत असे तळायचे नाहीत, फक्त एक दोनदा असे परतवून घ्यायचे आहेत. तर थोडंसं तेलामध्ये हे असे थोडेसे परतवून घ्यायचे आणि मग हे पहा, थोडंसंच रंग आला की या पद्धतीने काढून घेऊयात. मुठे तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही असे सुद्धा मुठे ग्रेव्हीत घालू शकता, पण जर खायचे असतील एक्स्ट्राचे तर तुम्ही मोकळ्या तेलात अजून यापेक्षाही जास्त मस्त कुरकुरीत तळून घेऊ शकता. मी थोडंसंच परतवून घेतलं. त्यानंतर आता पावडर मसाले पाहूयात. तर इथे मी दोन चमचा एवढी लाल मिरची पूड घेतली, एक चमचा धनेपूड, त्यानंतर एक चमचा एवढा गरम मसाला, हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी, पाव चमचा हळद. आता शिल्लक राहिलेल्या तेलात अजून मी थोडंसं तेल घातलं. तेल घातल्यानंतरच आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि गॅससुद्धा मंद आचेवर ठेवून जिरे घालून घे-, घ्यायचे. जिरे तडतडल्यावर मग पटपट असे पावडर मसाले घालायचे. पावडर मसाले घातल्यावर इथे त्याच वाटीने पाणीसुद्धा थोडंसं अर्धी वाटी एवढं घालूया आणि मंद आचेवर हे पावडर मसाले मिक्स करायचे. मस्त असे परतवून घ्यायचे. परतवून घेतल्यानंतर यात आपण जे कोरडं वाटण कांद्या खोबऱ्याचं केलं होतं ते घालूयात आणि मस्त या परतवलेल्या मसाल्यांमध्ये मिक्स करूयात.
वाटण आणि मसाला एकसारखा परतवून परतवून घ्यायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. लाल तिखटाचं प्रमाण, मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता मसाल्याचं प्रमाणही कमी होत आलं तोपर्यंत आपण परतवून घेतलं. तेल सुटलं, यात घालूया अजून थोडंसं पाणी आणि मसाले मस्त मिक्स करूया, म्हणजे शिजवून घेऊया. सर्व हे वाटण एकसारखं मिक्स केल्यानंतर यात आता हवा तेवढा आपण रस्सा वाढवून घेऊयात, ग्रेव्ही करून घेऊयात. तर हे असं गदगद झाल्यावर यात वरून कस्तुरी मेथी घालायची. या स्टेजला हातावर चुरून घेतलेली कस्तुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करू आणि आता यात घालूया पाणी. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालून घेऊयात आणि एकदा पुन्हा हे ढवळून घेऊयात, मिक्स करूयात. गॅस आता मोठ्या आचेवर करून जेवढी ग्रेव्ही हवी होती, हा रस्सा हवा होता तेवढा वाढवून घेतला आणि एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. खळखळ अशी उकळी येण्याची वाट पाहूयात. उकळी आल्यावर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आता उकळत्या रस्स्यामध्येच आपण सोडूयात थोडेसे फ्राय करून घेतलेले मुठे. मुठे सोडतानाही गॅस आपल्याला मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि थोडे थोडे करून सर्व मुठे सोडून घेतले. एकदा मिक्स करून घेऊयात, थोडंसं ढवळून घेऊयात, म्हणजे मुठे आपले मस्त असे वेगवेगळे होतील. आणि एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर मुठे झाकण न ठेवता असे शिजू देऊयात. आता मुठ्यात मस्त ग्रेव्ही मुरली आहे. गॅस बंद केला, खाली उतरवून घेतलं. आता यावर घालूया वरून चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. खायला सुद्धा ही भाजी मस्त नॉनव्हेज सारखी लागते आणि ग्रेव्ही सुद्धा मस्त चटकदार होते. तर मस्त अशी गावरान पद्धतीची मुठ्यांची भाजी तयार आहे. भातासोबतही अप्रतिम लागते, चपातीसोबत भाकरीसोबतही फार छान लागते. तर गावरान पद्धतीची ही मुठ्यांची रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.